आपल्या रोजच्या पूजेमध्ये धूप, दीप, अगरबत्ती, लोबान यांना विशेष महत्त्व आहे. यापैकी एक म्हणजे लोबान. पूजेपासून ते तंत्रमंत्रापर्यंतच्या गोष्टींमध्ये लोबानचा वापर केला जातो. घरात रोज लोबान लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते, घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही. लोबानला नवदुर्गा धूप असेही म्हणतात आणि माता दुर्गेच्या पूजेमध्ये त्याचा विशेष वापर केला जातो. घरात लोबान वापरल्याने जीवनात येणाऱ्या त्रासांपासून मुक्ती मिळते, शिवाय धन आणि सकारात्मक ऊर्जाही वाढते. यामुळे वास्तुदोषही दूर होतो. चला जाणून घेऊया लोबानचे उपाय आणि फायदे. या उपायाने तंत्रमंत्रापासून मुक्ती मिळते. घराचे वाईट नजरेपासून संरक्षण करण्यासाठी गायीच्या तुपात लोबान, पिवळी मोहरी आणि गुग्गुल मिसळा. त्यानंतर संध्याकाळी कोळसे जाळल्यानंतर या सर्व गोष्टी त्यावर ठेवा आणि त्याचा धूर संपूर्ण घरात पसरवा. हे 21 दिवस करा. असे केल्याने नकारात्मक शक्ती घरापासून दूर राहतात आणि आजूबाजूला सकारात्मक ऊर्जेचा राहते.